विरारच्या नवापूर येथील सेवेन सी रिसॉर्टमध्ये रविवारी पिकनिकसाठी आपल्या कुटुंबातील 15 ते 20 जणांसोबत आलेले रिसॉर्टमधील मारामारीमुळे मयत मिलिंद मोरे यांच्या निधनानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संपूर्ण रिसॉर्टच भुईसपाट केलं होतं. आज अनेक नात्यातील लोक रिसॉर्टची हालचाल बघण्यासाठी येत होते. संपूर्ण रिसॉर्टच्या भिंती आणि भिंती, water sliding, swimming pool, wave pool, 2 मजली इमारत, ऑफिस, वॉशरूम संपूर्ण पालिकेनं तोडून टाकला. मेहर कुटुंबांना एका रात्रीत रस्त्यावर आणलं. जवळपास 5 कोटीपेक्षा जास्तचा फटका त्यांना बसला आहे. तर आज vasai येथील रिसॉर्ट मालकांनी पालिकेने कारवाई थांबवावी यासाठी vasaiचे आमदार हितेंद्र ठाकूर यांची भेट घेतली. त्याचबरोबर vasaivirar पालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांचीही भेट घेतली. मुख्यमंत्र्यांच्या आदेशान्वये पहाटे 3:30 पर्यंत कारवाई सुरू राहते. मात्र येथील परिसराच्या अनेक रिसॉर्टमध्ये या जून 2023 पासून जून 2024 वर्षात 7 जणांचा मृत्यू झाला. तर याच सेव्हन सी रिसॉर्टमध्ये बांद्रा येथील मोहम्मद इमाद मुदस्सर या 4 वर्षीय मुलाचाही मृत्यू झाला होता. या रिसॉर्टमध्ये लहान मुलं आणि तरुण मुलं तरण तलावात बुडून मृत्यू झाले तेव्हा मात्र प्रशासनाकडून कोणतीच कारवाई का झाली नाही? तर एखादा मोठा नेता मरतो मात्र त्यावेळी संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा कामाला लागते असं कसं, असा प्रश्न सामान्य नागरिक विचारत आहेत. RTI activist Terence Hendrick यांनी तर 2020 साली जनहित याचिका दाखल केली होती. त्यात शहरातील अनधिकृत बांधकामासोबत 21 याच परिसरातील अवैध रिसॉर्टची माहिती कोर्टात सादर केली होती. त्यावर पालिकेने मुंबई उच्च न्यायालयात 6 महिन्यात तोडक कारवाई करण्याचे आदेश, अन्यथा सहाय्यक आयुक्तांवर गुन्हे दाखल करण्याचे लिहून दिले होते. मात्र तरीही आज तागायत कोणतीच कारवाई झाली नाही. एकाचा जीव गेल्यानंतर ही कारवाई होत असेल तर काय फायदा?
शेती उपजीविका करणारी माणसं आणि गरीब माणसं त्यांनी इथून तिथून कर्ज काढून आणि हे उभं केलेलं आहे. आजूबाजूचे लोक व्यवसाय करतात या उद्देशाने त्यांनी सुरुवात केली. तर आपल्याला या धंद्यातून शेतीतून काही न मिळता त्यातून दोन पैसे मिळतात अशा उद्देशाने ते उभं केलं. आणि खरोखर दुःख वाटते तर 100 जवळ 150-200 माणसाचं कुटुंब आहे त्यांचं. काहीतरी चूक झाली असेल का असं तो हॅटेकने गेला असं तुम्ही चुकीवर विकतो.
तर 2021 साली गंगाधरन डी जे आयुक्त होते त्यांनी लिहून दिलेलं की मी कायद्यानुसार कारवाई करेन, पण आज तक त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. अनेक लोकांचे जीवसुद्धा वाचले असते. आज मोठ्या माणसाचा माणूस मेला त्याच्यामुळे त्याच्यावरती कारवाई झाली, पण अनेक लहान मुलं जी मृत्युमुखी पडले तेव्हा का नाही कारवाई झाली? सामान्य माणसाला या जगात न्याय नाही आहे का? सहाय्यक आयुक्तांनी कारवाई नाही केली तर आयुक्त यांनी त्यांच्यावरती कारवाई करावी. तसेच MITP Act 56 अनुसार सुद्धा सहाय्यक आयुक्तावरती FIR आयुक्त करू शकतात, पण आज तक या महानगरपालिकेत कोणीही FIR केलेला नाही. सहाय्यक नियम असेल तर एक महिन्यापूर्वी त्यांना MITP ॲक्टनुसार नोटीस द्यावी लागते. जर त्याचं पालन नाही केलं तर ते कारवाई करू शकतात.
मुख्यमंत्र्यांना आमच्या भावना काय, तुमच्या भावना काय? ही खुर्ची बसून नाही, तुमच्या ऑर्डर द्यायची नाही. अक्षरशः बोला तुम्ही, समजा इकडे बोला तुम्ही एकदा. मुख्यमंत्री असं होतो का?